राम राम. स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण रोज सकाळी नियमित वर्कआउट घेत असतो आपल्या फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आणि त्यासोबतच आहार मार्गदर्शन आणि डाएट प्लॅन दिला जातो. तर आपण ज्यावेळेस डाएटमध्ये असतो तर आपल्याला वेगवेगळ्या न्यूट्रिएंटची आवश्यकता पडते. तर आपण आज अशाच एका टॉपिकवर बोलणार आहोत, हार्ट हेल्थवर. तर आज बरेच लोक असे आहेत की त्यांना हार्टची समस्या खूप जाणवते आहे आणि ती कशामुळे होते तर आपल्या शरीरात नायट्रिक ऑक्साईडची कमतरता झाल्यामुळे. तर nitric oxide एक प्रकारचं ॲमायनो ॲसिड आहे, तर त्याच्यामध्ये L-arginine हा कंटेंट आहे. तर ते L-arginine काय काम करते तर नायट्रिक ऑक्साईडला आपल्या शरीरात प्रोड्यूस करण्याचं काम करते. जर nitric oxide आपल्या शरीरात प्रोड्यूस होते तेव्हा काय होते, L-arginine जर आपण घेत असाल तर ते जसे की आपले नाईटवर्क, तर L-arginine जे आहे ते मेटाबॉलाइज होऊन डायजेशनला ब्रेकडाऊन होते. nitric oxide हा एक प्रकारचा गॅस असतो, तर आपल्या शरीरात गॅसला प्रोड्यूस करते आणि जर ब्लड व्हेसल्स जर छोट्या साईजच्या असतील तर त्यांना मोठ्या करण्याचं काम nitric oxide करते आणि जोपर्यंत nitric oxide शरीरात आहे तोपर्यंतच ब्लड व्हेसलला फुगवते किंवा मोठं करते आणि त्या फुगवल्यामुळे ब्लड प्रेशर वाढते, सर्क्युलेशन वाढते, ब्लड ऑक्सिजन कॅरी करते आणि न्यूट्रिएंट्स कॅरी करते. का तर ते शरीराच्या वेगवेगळ्या भागात पोहोचू शकते. आणि जर nitric oxide शरीरात नसेल तर ही प्रोसेस स्लो होईल आणि nitric oxide असेल तर ब्लड व्हेसलला फुगून ब्लड पूर्ण शरीरात सर्क्युलेट करते आणि ब्लड फ्लो सोप्या पद्धतीने होतो. ब्लड फ्लो चांगला झाल्यामुळे आपल्या शरीरात ऑक्सिजन, न्यूट्रिएंट इझिली पोहोचते आणि ऑक्सिजन आणि न्यूट्रिएंट्स इझिली पोहोचल्यामुळं रिलॅक्स स्टेट ऑफ माइंड राहतो, ज्यामुळे छान झोप येऊ शकते. तर हा झाला इनडायरेक्ट बेनिफिट. तर डायरेक्ट बेनिफिट नाही तो. तर डायरेक्ट बेनिफिट जर घ्यायचा असेल तर वॅसोडाय डायलेशन nitric oxide जे आहे ते एका L-arginineला प्रोड्यूस करते, ज्यामुळे सर्क्युलेशन चांगले होते व सर्क्युलेशन व्यवस्थित झाल्याने आपल्या ब्लडमध्ये जे न्यूट्रिएंट्स असतात, ऑक्सिजन असते, ते सर्व आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागात पोचते आणि त्यामुळे नाईटवर्कमध्ये केवळ नाईट तर L-arginine जे आहे ते मेटाबॉलाइज होऊन डायजेशनला ब्रेकडाऊन होते. nitric oxide हा एक प्रकारचा गॅस असतो, तर आपल्या शरीरात गॅसला प्रोड्यूस करते आणि जर ब्लड व्हेसल्स जर छोट्या साईजच्या असतील तर त्यांना मोठ्या करण्याचं काम nitric oxide करते.
आणि जोपर्यंत nitric oxide शरीरात आहे तोपर्यंतच ब्लड व्हेसलला फुगवते किंवा मोठं करते आणि त्या फुगवल्यामुळे ब्लड प्रेशर वाढते, सर्क्युलेशन वाढते, ब्लड ऑक्सिजन कॅरी करते आणि न्यूट्रिएंट्स कॅरी करते. का तर ते शरीराच्या वेगवेगळ्या भागात पोहोचू शकते. आणि जर nitric oxide शरीरात नसेल तर ही प्रोसेस स्लो होईल आणि nitric oxide असेल तर ब्लड व्हेसलला फुगून ब्लड पूर्ण शरीरात सर्क्युलेट करते आणि ब्लड फ्लो सोप्या पद्धतीने होतो. ब्लड फ्लो चांगला झाल्यामुळे आपल्या शरीरात ऑक्सिजन, न्यूट्रिएंट इझिली पोहोचते आणि ऑक्सिजन आणि न्यूट्रिएंट्स इझिली पोहोचल्यामुळं रिलॅक्स स्टेट ऑफ माइंड राहतो, ज्यामुळे छान झोप येऊ शकते. तर हा झाला इनडायरेक्ट बेनिफिट. तर डायरेक्ट बेनिफिट नाही तो. तर डायरेक्ट बेनिफिट जर घ्यायचा असेल तर वॅसोडाय डायलेशन nitric oxide जे आहे ते एका एल आर्जिनाईनला प्रोड्यूस करते, ज्यामुळे सर्क्युलेशन चांगले होते व सर्क्युलेशन व्यवस्थित झाल्याने आपल्या ब्लडमध्ये जे न्यूट्रिएंट्स असतात, ऑक्सिजन असते, ते सर्व आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागात पोचते आणि त्यामुळे नायट्रोकमध्ये केवळ nitric oxide produce करण्याची क्षमता आहे. तर त्याच्यासोबतच त्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई आणि फॉलिक ॲसिड पण आहे, ज्यामुळे आपल्याला अमेझिंग असे चेंजेस दिसून येत असतात. जर तुम्हाला हार्टच्या समस्या असतील, चांगली झोप येत नसल आणि तुम्ही ह्या सर्व गोष्टीने चिंताग्रस्त असाल तर एकदा नाईटवर्क तुम्ही यूज करून बघू शकता. तर याला दोनशे चाळीस एम एल पाण्यामध्ये रात्री झोपताना घ्यायचं असते. तर एक दोन दिवस तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते, पण तीन चार दिवसानंतर तुम्हाला सुंदर अशी छान झोप यायला सुरुवात होईल. का तर तुमच्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईड नायट्रिक ऑक्साईडचं संतुलन झाल्यामुळे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला जर फ्री वर्कआउट करायचं असेल तर आपण दररोज सकाळी पाच वाजता झूमवर वर्कआउट घेत असतो, तेही फ्री. जर इच्छा असेल तुमची वर्कआउट करण्याची तर तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय पण करू शकता. मी नंबर दिलेलाच आहे, त्याच्यावर मला हाय करा, मी तुम्हाला लिंक देईल. चला, thank you.